राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर आपल्या सोबत आहेत. सर, नंदुरबारची घटना समोर आलेली आहे आणि सभागृहात देखील त्याचा उल्लेख झालेला आहे. काय नेमकं त्यावरती काय उपाययोजना किंवा त्या संदर्भात काही कारवाई आपण करणार आहात?
नंदुरबारच्या घटनेमध्ये ज्या पद्धतीनं आदिवासी वाड्यातल्या त्या आपण हे टी व्हीवरती बघितलं, या सगळ्याबद्दल आरोग्य विभागाच्या आमच्या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. खरं तर आदिवासी विभागातच नव्हे तर संपूर्ण Maharashtra तल्या कानाकोपऱ्यात छोट्या मोठ्या वाड्यापाड्यामध्ये सुद्धा आरोग्य विभागाची टीम, आमची सगळी यंत्रणा सतर्क पद्धतीनं काम करते. पूर्वीच्या काळामध्ये जिथं कोण पोहोचू शकत नव्हतं अशा ठिकाणी सुद्धा आमची टीम पोहोचतच असते. तरीसुद्धा अशा काही उणीवा असतील तर त्या उणीवासुद्धा दुरुस्त करणे ही आमची जबाबदारी आहे. याबद्दलची सविस्तर असा अहवाल येत्या दोन दिवसात येईल आणि तो अहवाल आल्यानंतर अजून प्रभावीपणाने काम करण्यासाठी ज्या काही निर्णय घ्यायला पाहिजेत, ज्या सूचना द्यायला पाहिजेत त्या आम्ही देतोय.
या संदर्भात काही कारवाई करणार की ज्या पद्धतीने संपूर्ण घटना घडली संबंधितांवरती काही
नाही, त्याच्यावरती कारवाई म्हणता येणार नाही. माझी आपल्या मार्फत सर्वांनाच विनंती आहे, शासन आणि शासनाच्या यंत्रणा ह्या सर्वदूर सर्वांसाठी असतात, परंतु लोकांचा सुद्धा लोकसहभाग वाढवण्यासाठी एका बाजूला सोशल मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, सामाजिक कार्यकर्ते असतील, लोकप्रतिनिधी असतील, आपण सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे. अजूनही दारिद्र्य, अशिक्षितपणा, अज्ञान या सगळ्या गोष्टींचा जो आदिवासी समाजातला काही भागावरती परिणाम आहे, त्यामुळे ते सगळे आमच्या मुख्य प्रवाहात यायलाच बघत नाहीत. अजूनसुद्धा भोंदू बाबांकडे जाऊनच त्यांना असं वाटतं की आपण सगळ्या वैद्यकीय प्रश्न सोडवू शकतोय. त्यांचा डॉक्टरांपेक्षा तिथल्या बाबांवर विश्वास आहे. मध्यंतरी तरी राज्य शासनाच्या वतीनं या सगळ्यांना आम्ही बाबांना इन्सेंटिव्ह द्यायचं धोरण जाहीर केलं होतं. ते कदाचित ते आक्षेपाचं होतं, पण त्या लोकांना सांगून आम्हाला मुख्य प्रवाहात आणणं, त्यांना आरोग्याच्या सुविधा तुम्ही घ्या, त्या तुमच्या आरोग्यासाठी आयुष्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत, अशा पद्धतीचं अवेअरनेस कॅम्पेनिंगसुद्धा आपणच केलं होतं. त्यामुळे याला दोष इतकेच आहेत की सामाजिक अवेअरनेस जो आहे तो करणं गरजेचं आहे आणि तो करण्याबरोबर आमच्या यंत्रणेचं काम आहे की शेवटच्या माणसापर्यंत पोहोचणं. त्याच्यामध्ये जे काय लाक्यून आहेत, मला असं वाटतं की त्या बातमीमुळे आम्ही ते अजून चांगल्या पद्धतीनं दुरुस्त करू आणि त्याचे रिझल्ट सामान्य माणसांपर्यंत, आदिवासी भागातल्या शेवटच्या माणसापर्यंत आम्ही न्याय देऊ.
दुसरं की भटक्या कुत्र्यांचा विषय आला होता, रेबीजचे इंजेक्शन कुठेतरी त्याचा तुटवडा आहे की काय अशा पद्धतीने प्रश्न निर्माण होत आहे.
भटक्या कुत्र्यांचा विषय इतकाच आहे की भटक्या कुत्र्यांच्यामध्ये आज जो विषय आला त्याच्यामध्ये मुंबई महानगरपालिकेतल्या दोन तीन हॉस्पिटल्समध्ये रेबीजची लस कमी आहे अशा पद्धतीचा काही मुद्दे उपस्थित झाले होते. खरं तर अशा पद्धतीची घटना असता कामा नये. एका बाजूला भटके कुत्र्यांची संख्या वाढते आणि अशा वेळा रेबीजची लस ही उपलब्ध करणे ही आमच्या सगळ्याच यंत्रणेची जबाबदारी आहे. हा विषय महानगरपालिकेच्या अखत्यारीत असल्यामुळे आयुक्तांना आपण सूचना दिलेल्या आहेत आणि आयुक्तांनी त्याच्यावरती तात्काळ उपाययोजना करणं क्रमप्राप्त आहे. Maharashtra च्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं संपूर्ण Maharashtra तल्या प्रत्येक आरोग्य केंद्रापर्यंत, पी एस सीपर्यंत किंवा आमचे सगळे जे ग्रामीण रुग्णालय आहेत तिथं सगळीकडे एका बाजूला स्नेक बाईट्सची आणि दुसऱ्या बाजूला ह्या भटके कुत्र्यांच्या सुद्धा रेबीजच्या ज्या लस आहेत त्या सगळ्याच्या सगळ्याची उपलब्धता आपण केलेली आहे.
एक शेवटचा प्रश्न, शिंदे गट म्हणजे कढीपत्त्यासारखा आहे, त्याचा वापर करून भाजप फेकून देते असं उद्धव ठाकरेंचं जिल्हा संपर्क प्रमुखांसमोरचं वक्तव्य आहे. कारण आपल्यामध्ये आणि शिंदे गटामध्ये भांडण लावण्याचं काम भाजप करतं, मजा बघते असं उद्धव ठाकरेंनी वक्तव्य केलेलं आहे.
नाही, ते बा वक्तव्य मी काय ऐकलेलं नाही, त्यामुळे त्याच्यावरती फारशी प्रतिक्रिया देणं बरोबर नाही. पण मी एवढंच सांगेन की आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी Maharashtra चं नेतृत्व अडीच वर्ष केलं आणि त्यानंतरचा रिझल्ट अख्ख्या Maharashtra ने देशानं मान्य केला. आता त्याच्यापेक्षा फार कुठं बोलण्यापेक्षा सुद्धा आपलं काम आणि त्या कामाच्या माध्यमातून Maharashtra च्या जनतेची सेवा करण्याचं व्रत आदरणीय शिंदे साहेब आणि त्यांच्या समेत असणाऱ्या सगळ्याच शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी घेतलं आणि ते Maharashtra ने स्वीकारलेलं आहे.
धन्यवाद सर. अ, कॅमेरामन रोहन पवारसह मी Yogesh Borse, T V nine Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.